नमस्कार सखीनो, मी अनुराधा, Radha's खाद्य संस्कृतीमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनू आहे वाटाण्याची आमटी किंवा भाजी. झणझणीत वटाण्याची भाजी तुम्ही पुरी, भाकर किंवा पोळीसोबतही खाऊ शकता, अप्रतिम लागते. भातासोबतही खाता येईल, वेगळं काही करायची काही गरज नाही आहे. तर चला तर भाजी कशी बनवायची आणि या वाटाण्याच्या आमटीला साहित्य काय लागते ते पाहू. इथे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटोही चिरून घेतलेत, लसण 7 ते 8 पाकळ्या, कोथिंबीर, त्याच्यानंतर खोबरं खीस अर्धी वाटी. हे या भाजीला लागणारे साहित्य आहे. हे जे चिरून घेतलं आहे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे सर्व मी भाजून घेणार आहे आणि मिक्सरमधून काढून घेणार आहे. अशा प्रकारे हे सारण मिक्सरमधून काढून घेतलं आहे. चला तर मग झणझणीत वटाण्याची आमटी याला फोडणी कशी द्यायची ते पाहू. इथे अर्धी वाटी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता जिरा आणि मोहरी याची फोडणी द्यायची आहे. त्याच्यानंतर 1.5 चमचा तिखट, धना पावडर, गरम मसाला, हळद हे याच्यामध्ये टाकणार आहे. याच्यामध्ये हळद, तिखट, धना पावडर, गरम मसाला हे याच्यामध्ये टाकल्यानंतर 2 मिनटं कलसू दिलं. त्याच्यानंतर जे मिक्सरमधून मिश्रण तयार केलं, टोमॅटो, कांदा, लसण, अद्रक, कोथिंबीर जे मिक्सरमधून काढलं होतं ते पण याच्यामध्ये टाकलं आहे. तेही 5 मिनटं फ्राय करायचं आहे, गरम करायचं आहे, एकजीव करायचं आहे. चांगल्या प्रकारे कलसून घ्यायचं आहे. पाहू शकता याला कलरही आलेला आहे. मसाला हा होत आलेला आहे, याला कलरही खूप छान आलेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीने हे मसाला करसल्या जातोय. साधारणतः हा याच्यामध्ये खोबरं, ओलं खोबरंही तुम्ही टाकू शकता. कोकणात जास्त ओलं खोबरं वापरतात, जेणेकरून भाज्या खूप छान लागतात. पहा, मसाला हा तयार झालेला आहे, कलरही आलेला आहे, सुगंधही खूप छान येतोय. जे वाटाणे आपण कुकरमध्ये शिजवून घेतले 4 ते 5 शिट्ट्यामध्ये ते याच्यामध्ये टाकणार आहे.
एकजीव करायचं आहे. चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. वाटाण्याची आमटी ही तयार आहे. आता याला 1 ते 2 उकळी येऊ देऊ. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबतही खाऊ शकता. झणझणीत अशी भाजी वाटाण्याची आमटी लागते, छान लागते. पहा, कलरही आलेला आहे. याला उकळी येऊ देऊ. या वाटाण्याच्या आमटीला उकळी आलेली आहे. झणझणीत अशी भाजी झालेली आहे, खूप छान झालेली आहे. तुम्ही ओलं खोबरं मसाल्याच्या कोणत्याही भाजीत वापरलं, ओल्या खोबऱ्याची भाजी ज्या मसाल्यात वापरसाल ती भाजी खूप छान लागते. जर नसेलच ओलं खोबरं तर सुकं खोबरंही वापरू शकता. तर अशा चव जी असते ओल्या नारळाची ती अतिशय छान लागते. तुम्ही करून पहा, ट्राय करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. गॅस बंद करणार आहे. या पद्धतीने ही भाजी तयार झाली. अशा प्रकारे ही भाजी तयार आहे. तुम्ही भातासोबतही खाऊ शकता. जर काही नसेलच तर भातासोबत ही आमटी, वाटाण्याची आमटी अतिशय छान लागते. तुम्ही ट्राय करून पहा. या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि Radha's खाद्य संस्कृती चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.